माझ्या मराठ्यांना घरा घरातल्या मला आरक्षण द्यायचं ते दिवस मी नाही सगळं सगळ्या सोयांच्या कायद्याची अंमलबाजी लगेच उद्याच करायला पाहिजे सगळ्या गुणा करून माणसं एकशे बसेल पंधरा तारखेच्या दिवशी तुम्ही वीस तारखे किती नालायक मानाला लागेल ना सरकारला पंधरा तारखेला दिवस वीस तारखे असंही जागा आहे ती म्हणून अरे तुमच्यासारखे महानालायकडे नालय तुमच्या पेक्षा पंधरा तारखे लागणार म्हणजे आंदोलन सुरू असले तर लोक तेराला बाराला घेते तुम्ही पुढे लागले अरे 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 मी चव बिचार निघाला मराठ्यांचा मराठी तुमची एका सभा नेऊन जाणार तुमच्या कशा सभा होत्या ते काय आम्ही बघतो मराठी इथे येऊन तुम्हाला आग्रह करतायत सरकार पातळीवरची चर्चा चालू आहे तुमचा जीव महत्वाचा असं ते म्हणताय तुमचा जीव गेल्यानंतर मग काय माझा जीव जरी गेलो तरी मराठा आरक्षण मिळवलं घराघरातल्या मराठीला आरक्षण दिलं मी माझा माझा जीव गेलो सरकार महाराष्ट्रात राहील मंत्री आमदार इकडे लाखांना रीग लागली अंतर्वादी माझा जीव गेल्यावर जे घरी राहते आमदार मंत्री खासदार श्रीलंकेसारखं सारखा व्हायचं दुसरे श्रीलंका महाराष्ट्रात हो ना लगेच दुसरे श्रीलंका महाराष्ट्र बॅनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब तर दुसऱ्याला काही जणत नाही मराठीत दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात दिसंत तुम्हाला